नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योज योजनेसंदर्भात एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, या योजनेमध्ये लाडक्या बहिणींना या योजनेसाठी अजूनही अर्ज भरता येणार का याविषयी आपण सविस्तर अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडकी बहीण योजनेत अजूनही अर्ज करता येणार का, सरकार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत. तर लाडकी बहीण योजनेत काय आहे ही आपण अपडेट इथे पाहू शकता. तर चला तर मित्रांनो, इथं पुढे पाहू शकता की महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सध्या खूप चर्चेत आहे. लाडकी बहीण योजना सुरू होऊन दहा महिने पूर्ण होतील. लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतात, तर लवकरच एकवीसशे रुपये देखील दिले जातील असं आश्वासन महायुती सरकारने दिले आहे. या योजनेत आतापर्यंत अडीच कोटी महिलांनी लाभ घेतला आहे. दरम्यान या योजनेत अजूनही अर्ज करता येणार का, तर आत आतापासून या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर काय करावे असे अनेक प्रश्न महिलांच्या मनात निर्माण झालेले आहेत. तसेच अजूनही लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करता येणार का, तर मित्रांनो, यामध्ये लाडकी बहीण योजनेत अर्ज करण्याची शेवटची तारीख उलटून गेलेली आहे. जून महिन्यात ही योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेच्या सुरुवातीला अर्ज करण्याची शेवटची तारीख एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस दिली होती. त्यानंतर अर्ज करण्यासाठी मुदतवाढ करण्यात आली, मात्र महिलांना पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यास सांगितले. यानंतर या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया बंद झाली. आता या योजनेत अर्ज करता येणार का असा प्रश्न महिला विचारत आहेत. तसेच सध्या तरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत अर्ज करता येणार नाही आहे. मात्र भविष्यात जर सरकारने याबाबत कोणता निर्णय घेतला तर तो कदाचित लाभ न मिळालेल्या महिला अर्ज करू शकतात. मात्र सरकारने याबाबत कोणताही निर्णय किंवा चर्चा केली नसल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे सध्या तरी महिलांना या योजनेत आता अर्ज करता येणार नाही. मात्र सरकार कदाचित याबाबत मोठा निर्णय घेऊ शकतो. याबाबत अधिकृत माहिती समोर आलेली नाही. तर यामध्ये आता मित्रांनो, एप्रिलच्या हप्त्याची अपडेट. तर लाडक्या बहिणींना आता एप्रिलचा हप्ता कधी येणार याची उत्सुकता लागलेली आहे. लाडकी बहीण योजनेत एप्रिलचा हप्ता कदाचित शेवटच्या दोन आठवड्यामध्ये येऊ शकतो. गेल्या अनेक महिन्यापासून शेवटच्या आठवड्यात हप्ता जमा केला जात आहे. त्यामुळे महिलांना पंधराशे रुपये कधी येणार याकडे लक्ष लागलेले आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजने विषयी एक महत्त्वाची जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.